वहां के भारतीय जनता पार्टी के सरकारी गुंडों ने हमला किया राहुल गांधी के गाड़ी पर, कांग्रेस नेता जयराम रमेश जी के गाड़ी पर हमला किया है, कार्यकर्ताओं के ऊपर हमला हुआ है। मुझे लगता है ये लोकतंत्र नहीं है। एक पार्टी के प्रमुख नेता देश में न्याय यात्रा निकाल रही है, संविधान बचाने के लिए एक पदयात्रा निकाल रहे हैं और जिस राज्य में भारतीय जनता पार्टी की सरकार है उस राज्य में इस प्रकार से अगर हमला होता है तो इस देश की लोकतंत्र खतरे में है और सीधे सीधे तानाशाही है। मेरी पार्टी शिवसेना और Uddhav Thackeray जी पार्टी के प्रमुख ये हमले का और ये घटने का पूरी तरह से धिक्कार करती है और इसीलिए लोकतंत्र बचाने के लिए और देश में जो हुकुमशाही है इसलिए ये नाशिक में महाअधिवेशन का आयोजन किया है। ज्या प्रकारचं वातावरण या देशामध्ये सध्या सुरू आहे ते बदलण्यासाठी जी सुरुवात आहे ती आम्ही नाशिकमधून करतो आहोत. प्रभू श्रीराम हे त्यांच्या मंदिरात जात आहेत, त्यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा सुरू आहे आणि इथे नाशिकला शिवसेना काळाराम मंदिरामध्ये प्रभू श्रीरामाला आदरांजली असेल, श्रद्धा असेल, पूजा अर्चा असेल हे अर्पण करेल. आज मी इथे यासाठी आलेलो आहे. माझ्यासोबत शिवसेनेचे नेते विनायकराव राऊत आहेत, महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर, इकडले शिवसेनेचे <clears throat> प्रमुख पदाधिकारी डी सूर्यवंशी, विलास शिंदे आहेत आणि बाकी सगळे प्रमुख नेते फील्डवर आहेत. या शिवसेनेचं राज्यव्यापी अधिवेशनाची तयारी 23 तारखेची ही पूर्ण झालेली आहे. आपल्याला मी संपूर्ण कार्यक्रम काल दिला. उद्या सकाळी डेमोक्रेसी क्लबला अधिवेशन होईल पक्षाचं, 2000 प्रतिनिधी उपस्थित राहतील आणि संध्याकाळी अनंत कान्हेरे मैदानावर खुलं अधिवेशन, जाहीर सभा होईल. दोन्ही ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray उपस्थित राहतील आणि मार्गदर्शन करतील, दिशा देतील. आज 12:30 वाजता शिवसेना पक्षप्रमुखांचं ओझर विमानतळावर आगमन होईल.
त्यानंतर ते थेट भगूरला येतील, वीर सावरकरांच्या स्मारकास अभिवादन करतील. त्यानंतर 5:30 वाजता काळाराम मंदिरात आरती, पूजा अर्चा इतर विधीसाठी रवाना होतील. तेथून गंगा आरतीसाठी ते गोदा तीरावर येतील. असा साधारण एक कार्यक्रम आहे आणि तो सगळ्यांपर्यंत गेलेला आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.